दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik च्या संसरी गावात हाणामारीची घटना घडली होती. या घटनेतील मुख्य संशयित आरोपी याच्या दीड वर्षाच्या मुलीचा आजारपणाने उपचारादरम्यान मृत्यू झाला. दरम्यान या मयत मुलीच्या आईने गावबंदीचा आरोप करत अंत्यविधी गावात करू देणार नाही या भीतीपोटी मुलीच्या मृतदेहासह रुग्णवाहिका थेट police आयुक्तालयाच्या द्वारावर आणून थांबवली. ही घटना शनिवार दिनांक वीस जानेवारी रोजी घडली.
समोरच्या त्या पार्टीची वादिवाद गाडीवरून झाला होता आणि त्यांनी हा?
पार्टी कोण? पार्टी कोण?
हा पार्टी म्हणलं म्हणजे हेमंत आप्पाचे जे आहेत ओळखीचे, त्यांची थोडी गाडी सरकासारखीवरून झालं होतं.
हा. बर.
त्यांनी काय केलं, पहिले जमा करून ठेवले होती चार पाच गाडी. जसं थोडासा वाद झाला दोघांमध्ये, हातापाय झाले त्या पोराची आणि माझ्या पोराची, तर यांनी लगेच पुरं म्हणजे मारा माझ्या पोराला मारायला चालू केलं.
बर.
मारा मारायला चालू केलं तर केलं, त्याच्यानंतर त्यांनी काय केलं माहिती का, पोरावर बी वार झाले, त्या पोरावर बी वार झाले आणि माझी कंप्लेंट घेतलेली नाहीये.
बर.
चला ठीक आहे, ते पण मी मान्य करते, पण मला माझी कंप्लेंट नाही घेतली, पण माझं घरबीर फोडणं, माझी गाडी फोडणं, पण आम्हाला गावात एंट्री नाहीये. आणि चार दिवस झाले मी घराच्या बाहेर आहे. तीन दिवसापासून ही पोर तापेल होती, आता शेवटी तिने रात्री एक वाजता जीव सोडलाय. हा, पण आता गावात एंट्री म्हणून नाही काही आम्ही समाज पडतो ना, आम्हाला येऊन नाही देऊ राहिले गावात.
गावात एंट्री का बरं नाही तुम्हाला?
म्हणे यांना काढा म्हणे, आपल्यावर उडू राहिले म्हणे, म्हणून आम्हाला तिथून काढले ना.
बर.
आमच्या घराला दोन दोन टाळे असे लावू राहिले, म्हणजे जे पण आलं त्यांना फोडा.
आम्हाला आयसं पण आ- आ-
कोण करतंय हे सगळं?
हा, हे हेमंत हेमंत आप्पा आणि हेमंत आप्पांनीच माझ्या पोराला पण मारले माझ्या डोळ्यासमोर.
कोण करतंय हे सगळं?
आणि पोल
आम्ही असं ऐकलेलं आहे का सरपंचाच्या मुलाला मारहाण झाली, त्याच्यामुळे तुम्हाला ते गावात शे- हे करू देत नाही.
नाही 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 नाही, असं काहीच नाही झालेलं आहे.
बर.
गाडीवरून वाद झालेला आहे फक्त.
बर.
आणि हे मान हे मान्य आहे मला का त्याला बी लागले आणि माझ्या पोराला बी लागले. तो पण police स्टेशनला, तो पण ऍडमिट होता आणि हा पण ऍडमिट आहे.
बर, तुमच्या मुलाचं नाव काय?
हा, हर्षद त्रिभुवन,
आणि समोरच्या व्यक्तीचे ते झालेले ते?
कुणाल गोडसे.
याबाबत अधिक माहिती अशी की संसरी गावात घडलेल्या हाणामारीच्या घटनेत संशयित हर्षल त्रिभुवन याला पोलिसांनी अटक केली आहे. या संशयिताची पत्नी व दीड वर्षाची मुलगी मागील काही दिवसांपासून माहेरी गेले होते, परंतु हाणामारीच्या प्रकरणाची माहिती मिळताच संबंधित महिला व मुलगी Nashik ला आली. यावेळी मुलीची प्रकृती बिघडल्याने तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र शनिवारी सकाळच्या सुमारास बालिकेचा मृत्यू झाला. घडलेल्या सर्व प्रकारामुळे गावबंदीचा आरोप करत अंत्यविधीला विरोध करतील असे सांगत महिलेने रुग्णवाहिका थेट police आयुक्तालयाच्या द्वारावर आणून उभी केली. यावेळी पोलिसांनी महिलेसोबत संवाद साधून असा कुठलाही प्रकार गावात होणार नाही असा विश्वास देऊन महिलेची समजूत काढली.
हा, रात्री मी त्यांना इतकी रिक्वेस्ट केली.
पोलीसवाल्यांनी नाही आणलं पोरीला. पोलीसवाले दिवसभर ते आले
मी त्यांना इतकी रिक्वेस्ट केली, सर मला एक अर्धा घंट्याचा टाइम द्या, पोरगी इथे नेलेली आहे, आम्हाला घेऊन चला तिथं, माझ्या पोराला बी घेऊन चला, कारण का पोर बापाला बोलवतंय तिकडे साईन करायसाठी, तुम्ही चला. ए, न- देवळाली कॅम्प पण नाही आणलं त्यांनी. तिथं साडेबारा वाजवले, पोरीचं तवर अर्धा निम्मा जीव निघून गेला. नाही नाही सोडलं त्यांनी लोकांनी. आ, इतकं मी हात जोडले, पाय जोडले, पण काही नाही झालं. अंतिम रात्रीची पोर वारेले, अंतिम संस्कार करू बी नाही देते. गावात आणायचं नाही, यायचं नाही म्हणून जे हेमंत आप्पांनी सगळ्यांना ऑर्डर देऊन ठेवली तिकडं. सगळे गाववाले मारायला पन्नास लोक माझ्या घरात घुसलेले. माझ्या पोराचा वाद होता, तुम्ही बाहेर काय पण करा ना, हा, तुम्ही जमा केले ना त्यात, त्यांनी जर नुकसान केले ना, मी जमा केले त्यात. भांडणं झाले गाडीवरून फुले तिथं. दोन मिनिटं, दोन गाडीवरून वाद झाला. माझ्या पोराला फक्त एवढं म्हणलं का गाडी साईडला घे, म्हणजे यांची पहिलीच सेटिंग होती तिथं, चार गाड्या मोठ्या मोठ्या उभ्या होत्या. लगेच माझ्या पोराला सगळेजण बी लागले.
यानंतर संसरी गावात संबंधित बालिकेवर शांततेत अंत्यविधी पार पडला. सागर वाबळे, Daksh News, Nashik.